कुठे गेले रे तुझ्या घरचे? घरी कोणीच नाही का? तू एकटाच आहेस का रे?
नाही रे, माझी आजी आहे ना, दारातच तर बसेल आहे. बस ना, मी तुला पाणी आणतो ना. <laughs> मागर पाहिलं का तुझ्या कधी अंदरून पाहिलं किती मोठा आहे.
हा, पण तुझ्या घर मातीचा आहे का रे? माझ्या घरात खाली स्टाईल आहे बाबू, अशी माती नाही काही.
आम्ही मुद्दामून स्टाईल नाही टाकली. विकी, माय बाबा तर एका दिवसात स्टाईल टाकतात, पण आम्ही मुद्दामून नाही टाकली. ते चांगली नसते आरोग्यासाठी म्हणून.
आणि हे असं काऊन केलं रे? एक घर, एक भिंत इटीची, एक भिंत मातीची, असं काऊन रे?
ते विकी.
अरे मला घरी माहित आहे काय शुभम, माघारी पुरं इटीचंच आहे बाबू. प्लास्टर कलरिंग केला आम्ही या दिवाळीले, लय मस्त कलर मारला. आणि लगे खाली बी स्टाईल आहेत आमच्या घरात. तुला घरात माती मातीच आहे सारे काय? तुला घरी गॅस नाही का रे? ते चूल काऊन आहे? तुमच्या घरी चुलीवर स्वयंपाक करतात का? मग आई फक्त पाणी तापवते असलं तर, पाणी तापायचं असलं तर. नाही तर मग आमच्या घरी हिटरच आहे बाबू. हिटर जर बिघडलं ना तर कोई कोई लय कोई कोई माझी आजी चट पेटवते चूल. नाही तर आमच्या घरी चूलच नाही बाबू. तुझ्या घरी चूलच आहे का रे? गॅस कुठे आहे रे? तुला किचन कुठे आहे रे किचन?
फालतू आणलं या विकीले घरी. हो बस करून राहिला माघर याचं माघर त्याचं आहे. नसतं आणलं घरात तर पुरलं असतं, दारातल्या दारातूनच वापस न्यायला पुरलं असतं याले. आता लय हिटगाबीन हा सर पोट्याले सांगीन की शिब्याचं घर असं आहे, शिब्याचं घर तसं आहे.
आणि तुझी बेडरूम कोणती आहे?
हा, हे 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 इकडली हे काय, ये ना, हे दाखवतो. राहते पण राहते. मला आईनं साफसफाई काढली ना तर लय लय सामान पडेल आहे. मला लय मोठे खेळणे आहेत ना रे. मला बेडरूम मध्ये लय मोठं सामान आहे. ते त्याच्याच्यानं मग जाताच येत ते तिथे. राहू दे.
माहित आहे का बाबू, मला बेडवरचा चादरवर डोरेमोन आहे मग. आणि लागे भीतीवर भीम काढलेला आहे, छोटा भीम. आणि लागे माहित आहे का, छोटा भीम मला आवडते ना, तर मग ये छोटा भीम खाते ना लाडू, तर ते लड्डू बी करते मग ये बेसनाचे. <laughs>
हो, मला हे गादीवर होती तशी चादर, पण नाही काढून टाकली ते आता. जुनं झालं ते आता. आता पण मोठं झालो ना रे. आता का डोरेमोन सोबत खेळत बसतं काय? <laughs> चाल ना, चाल चाल बाहेर खेळायला जाऊ, चल.
अरे पाहू तर दे मला चालू घर. इकडे काय आहे रे?
तो बोल ना आता का सारं का जाते का तिकडे नानी लोक? आणि तिकडे काही नाही, वॉशअप आहे, वॉशअप. चाल इकडे.
अरे वाशप पण आहे का तुझ्या घरी? पाहू दे मला.
ऐ, काय लोकांनी संडास बाथरूम काय पाहायला चालला? वॉशअप वॉशअप आला. चाल बाहेर खेळायला लवकर, नाही तर मी चाललो, तू बस मा घरी. नाही तर अजून होबासल्या करीन. शिब्याच्या घरची नानी कुळाची आहे, असं आहे बाथरूम कायचं. आमच्या नानीवर नाही साधे टीन नाहीत ना काही नाही, कुळ गेलाय. हा विकीला इतरावून राहिला. फालतू आणलेले काल म्या घरी. अ विकी, चालशील तर चाल, नाही तर बस तू मा घरी, मी चाललो आता खेळायला.
अरे कसा आहेस रे तू? मी तुला घरी हलवले का आणि तू असा करतो? माझ्या घरी आला असता ना बाबू, तर माझ्या मम्मी ना तुला कुकीज करून दिले असते मग. आणि लागे आमच्या घरी व्हिडिओ गेम आहे, व्हिडिओ बी तुला खेळायला गेला असता. आणि मी त्या घरी आलो तर तुला की मला घरी दाखवत नाही आणि मला म्हणतो चाल लवकर चाल लवकर. कायले बोलावलं रे मग मला?
तेच तर चुकलो, कायले आणलं तुले. <laughs> अरे विकी, अरे आपल्याला खेळायला जावं लागते ना, मग पुढच्या वेळेस अजून आता मला घर साफसफाई काढली ना, म्हणून म्हणून जिकडे तिकडे तुला पसारा दिसते. मला किचन तर इतकं मोठं आहे बाबू, इतकं मोठं आहे, मॉड्युलर किचन आहे म्हटलं. अन माहिती आहे का, माझ्या किचन मधला गॅस आहे की नाही असा वर नाही दिसत, तो डायरेक्ट असा अंदर जाते, बटन दाबलं की वर येते गॅसच्या बटनावर. मग माघरचं का किचन लय मॉड्युलर आहे, पण ते काम चालू आहे ना सध्या पण साफसफाईचं, म्हणून सगळं झाकझूक करून ठेवलं. अन तुला एक दिवस आणीन ना मी, माझी बेडरूम दाखवीन ना. माझी बेडरूम इतकी मोठी आहे बाबू, मा बेड तर एवढा आहे की बापा रे, माहिती आहे का, एरोप्लेन शेपचा आहे म्हटलं. मग एरोप्लेन शेपच्या बेडवर झोपतो म्हटलं मी. चादरात अशा दोन दोन घंट्यातून बदलते माझी आई, डोरेमॉनची काय आणि लागे छोट्या भीमची काय आणि त्या निंजाची काय, लय चादर आहेत माझं सगळ्या कार्टूनच्या. मग ते मी तर फेकून दिल्या दोन चार, म्हटलं त्या बोर झाल्या आता त्या. मग माका लय मोठा आहे. तसं मी लय मोठे लोक आहो ना रे, पण मी सांगत नाही. ते मा बहिणीले स्पेशल बेडरूम आहे, तिची लोक माई लोक. मग आमच्या घरी 7-8 रूम आहेत पुरे बाबू. माहिती आहे काय, हॉल तर एवढा मोठा आहे की तू भुलून जाशील. किचन तर एवढं मोठं आहे की बापा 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 बापा, लय मोठं किचन आहे माझ्या घरचं. वॉशअप एरिया बापा रे, अर्ध गाव अंग धुते एवढा तर वॉशअप आहे बाबू माझ्या घरचा.
अरे पण कुठे आहे मग त्या खोल्या तर दाखव मला बाहेरून बाहेरून. ही इटीची मातीची अशीच काय साफसफाई काढली म्हणजे काय काय मग यायच्या घरी साफसफाई करत नाही का मग? काका आमचं घर का कुठे झालं जाते काय?
लय आगो तोंडाचा आई क्या. अरे येड्या, तो घर उलचक त्याला लय उलचक घर आहे माहित आहे मला, सांगितलं होतं मला. हा आलता ना तुला घरी, तुषार आलता की तुझ्या घरी, तुषारानं सांगितलं होतं मला विकीचं घर लय लहान आहे म्हणे, त्याला घरी फक्त 4-5 काय 2-3च खोल्या आहेत ना. किती खोल्या आहेत रे तुझ्या घरी?
एक माई, एक मा आजीची, एक मा मम्मी पप्पाची, एक किचन, एक हॉल, पाच पाच आहेत रे भाऊ, पाच आहेत.
फक्त. <laughs> माझ्या घरी 8 खोल्या आहेत. मग लय मोठं घर आहे मला. ते तुझ्या घरची साफसफाई उलची, माझ्या घरची लय मोठी निघते ना रे. आता विचार करू ना, 8-8 खोल्या, 8 8 म्हणजे मी तुला असं कमीच सांगितल्या, जास्त आहे त्याच्यापेक्षा. म्हणजे मी दिवसभर भुलतो किती आहे किती नाही, किती आहे किती नाही. लय आहेत ना बाबू, लय मोठं घर आहे मला. अन कसं आता एवढा मोठा बंगला म्हटलं की माणूस बोलते ना रे. <laughs> त्याच्यानं तुले असं वाटते. आमच्या घरची साफसफाई म्हणजे लय मोठी निघते, म्हणून असं काही दिसत नाही ते. तुझ्या घरचं उलच म्हणून तुला तेवढंच लय वाटते. <laughs> ये एखाद्या वक्ती ये माघारी, मग दाखवीन मी तुला समोर माघर. चाल बरं आता खेळून येऊ. माझी आई बोली ना लेका, माझी मम्मी बोलते बरं साफसफाईच्या म्हणतात कोणी आलं की.
तू आई म्हणतो का मम्मी रे?
हा, मी मॉम अँड डॅड, डॅड म्हणतो, डॅड. मी मम्मी नाही म्हणत, मॉम म्हणतो, मॉम. आम्ही लय स्टँडर्ड आहो ना. तू काय म्हणतो रे?
मी मम्मी म्हणतो बा. मा घरले का पाच खोलीच आहे, त्या घर आठ खोलीच आहे खरे, त्यापेक्षा बी जास्त करे. बापा रे, म्हणजे तू बोलतो का रे लागे? किती खोल्या आहेत? एवढं मोठं घर आहे काय झालं? कुठे आहे दाखवणार रे मला, चालणार रे, काही नाही होत ना. तुझी मॉम बोलली तर मी सांगतो ना, मी सॉरी म्हणतो ना. ते डॅड काय करतात रे?
अम अम ते ते फॅक्टरीत जातात.
फॅक्टरीत कामाला जातात आणि म्हणते की अड्डा कुठे हो रे. काय शुभ्या, लय सक्त लगा.
अबे मेटा, फॅक्टरीत जातात म्हणजे फॅक्टरी आहे आमची स्वतःची. पाच तर फॅक्टरीच आहेत बाबू. मग सहावी ओपन होऊन राहिली आता या उन्हाळ्यात, सहावी पण चालू होते म्हटलं. मग फॅक्टरीत म्हणजे काय, माझ्या बाबा कामाला जातात काय? आमच्याच फॅक्टरी आहेत, आमच्याच फॅक्टरीत तो हजारो नाही लाखो लोक कामाला आहेत बाबू. मग तुला काम पाहिजे काय? तू फक्त 12वी शिक, मग फॅक्टरीत लागून जातो.
बापा बापा बापा, शुभ्या तू इतका श्रीमंत आहेस का रे? तर सांगलं नाही का?
ते मोठे लोक स्वतःची तारीफ स्वतः करत नाही कधी. मी कधी सांगत नाही. तू सांगतो का बरं तुला? आणि तुला ते मला मोठं घर दाखवलं तरी का? कोणालाच नाही दाखवलं अजून, कोणालाच माहित नाही ते मला एवढा मोठा बंगला आहे म्हणून. मला पाच पाच सहा सहा फॅक्टरी आहे, कोणालाच नाही माहित. मी सांगत नसतो कोणाला, सांगू नाही बाबू, कमी होत असते ते, सांगितलं नाही पाहिजे बाप्पा.
ऐ, मग दाखव ना रे मला, दाखव ना रे. या रविवारी चालशील का रे तुझ्या बाबा संग, नाही त्याला डॅड संग आपण फॅक्टरीत?
बिनडोक्षाचा विकी घनचक्कर. हे हा फरक पडते तुमचा आणि आमचा. तुला लो स्टँडर्ड, लो नॉलेज. तुला काय माहित आहे का रे, रविवारी फॅक्टरी बंद असते येड्या. काही समजत नाही जरा का? तर माझ्या संग राहून राहून तू जरसा हुशार होय. रविवारी फॅक्टरी कशी काय चालू असणार आहे? बंद असते.
अरे लक्षच नाही माझं. शुभम, शुभम तू लई मोठे लोक आहेस रे.
<clears throat> हो लय, ते मी फक्त सांगत नाही तुम्हाला कहिले, मला आवडत नाही, आवडत नाही मला, म्हणून मी सांगत नाही. तू बी सांगू नको कोणाले, मला आवडत नाही ते. माझ्या डॅडला सुद्धा आवडणार नाही त्यांची फॅक्टरी जर कोण पाहिली तर, आणि माझ्या मॉमला आवडणार नाही तो बंगला जर कोण पाहिला तर. चाल बरं, माझी मॉम आणि डॅड याच्या पहिले.
हा हो हो, चाल बाबा चाल. तो डॅड रागवतील का रे तुले? पाच पाच फॅक्टरी आहेत का शुभ्या तुझ्या घरी लोक? मला माहित नव्हतं तुले का.
<laughs> तुला अजून लय काही माहित नाही.
अरे लगा, हे बाय, हे बाय, अरे लगा शुभम, माझ्यासोबत दोस्ती तोडू नको का तू. हा, आपण आजपासून पक्के दोस्त हा, पक्के दोस्त हा.
<laughs> दोस्त माय लय आहेत. <laughs> हे शाळेतले तर अलग रे, पण बाकीचे बी लय दोस्त आहेत. ठीक आहे, तू बी एक त्यातला पक्कावाला दोस्त. पण सांगू नको बाबू कोणाला, माझ्या फॅक्टरीच्या बाबतीत नाही ना, माझ्या घराच्या बाबतीत नाही ना, माझ्या मॉम डॅड कोणाच्याच बाबतीत सांगायचं नाही. आम्हाला आवडत नाही ते.
नाही नाही शुभम, मी कोणाला सांगत नाही. मला फक्त एकदा तो बंगला आणि तो एकदा फॅक्टरी दाखवतो कडे. हा, हे बाय, आपण शाळेच्या दिवशी गेलो चालते ना, काही होत नाही ना. तो डॅडली विचारतो ना, आम्हाला नेता का म्हणा. हा, रविवारी सुट्टी असते का फॅक्टरीला? नाही घेतलं का मी ले बाळा. हे बाय, आपण शाळेच्या दिवशी जाऊ ना. शुभम, ओ शुभम, हे बाय, एकदा एकदा खरे तर घरी कारही असतील नाही रे?
<laughs> 10-15 कार आहेत माघारी, त्यातल्या पाच सहा तर गॅरेजमध्येच आहेत. मग <laughs> अरे लय मोठं काम आहे आपलं. चल बरं आता लवकर.
अ शुभ्या, शाळेतून आला का रे तू? तुझी माई आली नाही का वावरातून?
तिच्या ही आजी बी ना मधातच लावते.
कोण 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 म्हटलं रे तुझी बाई आली का वावरातून शुभ्या?
अबे चाल ना, मला काय कोणी म्हणते बे? <laughs> माझी मॉम आहे ना, माझे डॅड आहेत. चल, कोणी असेल दुसरं असेल, चाल लवकर बरं, लवकर चाल बरं. मला भांडं फुटायच्या पहिले विकीले घरी नेऊन जातो ना, नाही तर माझी आजी अजून येईन बोंबलं, तुझी माई आली नाही का रे बाबा तू न शिब्या भाकर करून ठेवली खातो तेवढी, तो बाप गेला फॅक्टरीत आला नाही अजून, अशी बोलायची बाई माझी आजी विकीच्या देखता. सारं माझ्या इम्प्रेशनवर पाणी फिरून टाकीन. पाणी नाही, माझी आजी गुंड गुंड आणून उतारा करते त्याच्यावर, सबन इम्प्रेशन वाहून जाईन मला.
अरे बापा रे, चाल माय बाई, करतो ना माय तो स्वयंपाक, घालतो ना त्याच्या उरावर. मा तो असा जीव दुखून राहिला, असा रांग ठणकून राहिला. या माणसानं त्याच्या देखता आणि तिच्या देखताही लहान तन फन तन फन केलं माय. मला म्हणजे एक टाइम स्वयंपाक कर. आता ते रंभात माजळून स्वयंपाक करून घेतल्याशिवाय राहते का? चल माय, कुठे ठेवते कोपर काय सांगा. हा, या ताटात ठेवते. अक्कल तर कवडीची नाही. कोपर पै पाड बेल न्यारं ठेवत नाही, ताटाच्या मागं देते घालून. जसा वापर ढंगाचा नाही. मी स्वयंपाक करतो आणि हे काय करते हेडंबा? हा बस ते फोन पाहत. काय करून राहिली बा पिंगे? आता स्वयंपाक नाही तुला एक टाइमचा तर दुसरा काही धंदा कर, वाता गीता करून ठेव. नाही तर दिवाला जास्त येऊन बसतो वात घेऊन हातात. वाता करून ठेव, नाही तर भाजी किती चिरचार करून दे. का स्वयंपाक कर लागते म्हणजे का मला का पुरा पठा मलाच कर लागते काय? भाजी किती टाक जराशी, पोया लागतो मी. काय म्हणलं आत्या बाई, जरासा डोळ्याच भारी पडला होता. लय जांभळ्या येऊन राहिल्या मला, लय झोप येऊन राहिली बाई. आज मला लय काम कमी झाले बाई. आत्या बाई हे पा, दोघी पण काम केले की कसा बोले दिवस भेटते बाई झोपेले. इतक्या जांभळ्या येऊन राहिल्या मला सध्याच झोप आली. असं वाटते जेवाही नाही, झोपून राहा. पसर ना, काय जेवायला ते सकाळून जेवली नाहीस काय? म्हणजे मला का मॅट समजता की काय तुम्ही? आ एवढा सौभाग्याचा क्षण आला माझ्या जीवनात, तुम्ही स्वयंपाक करसान आणि मी जेवीन, आणि हा मौल्यवान क्षण मी काय काय जाऊ देणार आहो काय? झोप नाही. काही जरी झालं तरी मी आज तर जेवल्याशिवाय राहतच नाही बाई. तुमच्या हातचं जेवायला भेटून राहिलं ना. हा सकाळपासून माझ्या पोटात तो असं लड्डू फुटून राहिले. आत्याच्या हातचं काही जेवतो काही नाही. मग दुपारी अर्धपोटीच जेवली मी. म्या म्हटलं राती आत्याच्या हातचा स्वयंपाक जेवा लागते. मला का तुम्ही मॅड समजल्या काय? करा ना बरोबर स्वयंपाक, मी तर वाट पाहून राहिली. बेसरम तोंडाची अशी सून कोणाला ना भेटो. सासूले म्हणते कर स्वयंपाक मी जेवतो. चीर कांदा गिंदा चीर, काही भाजी गिजी टाक, तो हाताला काही काकण नाही बांधेल. आ हे तर नाही असं म्हटलं मामाजी ना. मामा काय म्हणा, हा एक टाइमचा स्वयंपाक तुम्ही, एक टाइमचा म्हणजे पुरा तुम्ही, असं थोडी म्हटलं की पोया तुम्ही करा आणि भाजी मी करीन. हा मी करतो ताक, तुम्ही का मला लसण तरी निवडून देता का? मग आता एक टाइमचा म्हणजे पुरा तुमचा, करा तुमचं तुम्ही. मला लय वदर काम आहेत, मला लय मोठ्या कपड्याच्या घड्या करा लागतात. चालली मी. लय आगवाय ना, लय आगवाय, लय शपारली निरा हे. आणि या माणसानं तर याच्या देखता हे केलं. हा आता तर हे लय हित्रावते. तिला दाखवलं असता कसा मला स्वयंपाक करायला लावते तर नाही हिच्या मायले बोलावलं असते स्वयंपाक करायला तर नावाची गंगू नाही. आणि या माणसानं तर सारा पतीरा फिरवला. पोरगे तसं तोंड चाटून राहिलं, टच टच मला बोललं. हा माणूसही तसाच. आणि हिनं पाहिलं आता काय हे ऐकते का मला? हे तर क्षणोक्षणी मला टोमणे मारते. टाकतो एकदाच्या ममने थापतो आणि घालतो हिच्या उरावर. खाय म्हणा किती खात तर. किती दिवस करणार आहो म्हणा मी, एक अन दोन दिवस थांब ना. तू काय हिट गाऊन राहिली काय? सकाळी सांगतो तुला गंमत मी. त्या माणसाला तर मी एका दिवशी आणतो फिरून. आता जरासा फुगेलाय म्हणून हिट गाऊन राहिला, नाही तर सांगतो मग मी.
<laughs> आत्ताच सापडल्या आत्या तुम्ही आळसट्ट्यात, नाही तर तुम्ही तर मला निरा जीव घेतला मला. आता मी बी तुमचा एक टाइमचा स्वयंपाक सोडूच देत नाही. मी तुमची सून हाव. एक टाइमचा स्वयंपाक तर तुम्हाला आता चांगला करायलाच लावतो मी, तेवढाच मला आराम भेटते आणि तुमचा व्यायाम होते. नाही तर चालल्या मोठ्या व्यायाम करायला तिकडे रस्त्यानं, आणि घरचा धंदा तुमच्या जीवावर येते. घरचा धंदा केला की कायले मॉर्निंग वॉकले हिंडा लागते गलाईनं. हा, घरातलं झाडून काढणं जीवावर येते, पाणी टाकणं जीवावर येते, आणि तिकडे चालले आम्हाला डॉक्टर म्हणते व्यायाम करा, आम्हाला डॉक्टर म्हणते फिरा. काय नाही फिरा लागते, घरातला धंदा नाही का करतायत. आता तर माझ्या सासऱ्यानं बरं केलं बाई, हे चांगली शकली, बरंच झालं हे कारणाला निमित्त. मला बी एक टाइमचा स्वयंपाक सुटला. जाय तिकडे, म्हणजे दोन्ही टाइम माट डोक्षार होतं निरा. आता बस म्हणा करत मी चालली. आता बाई लवकर लवकर करा, तुमचं पोरगा आले की त्याला संध्याकाळी लवकर जेवायला पाहिजे. मग मामाजी बी आता येतातच, मग मामाजी बी आले की मग भातच जेवायला मागतात. गरम गरम सुरू ठेवा तुम्ही, मी येतोय का परी वाढू लागतो मी. मी काही एवढी बिनमाणुसकीची नाही की तुम्हाला स्वयंपाक करायला लावेन आणि तुम्हालाच वाढायला लावेन. तुम्ही स्वयंपाक करा, मी वाढतो.